अर्धवट माहिती घेऊन कॉल करू नका, पूर्ण माहिती घ्या. या प्रॉपर्टीची माहिती पूर्णपणे दिलेली आहे. चॅनल आधी सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण पुढील नवीन प्रॉपर्टी थेट तुमच्या मोबाईलवरती येऊन लवकरात लवकर धडकणार आहे. तर तो व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आजची प्रॉपर्टी अतिशय प्राईम लोकेशनला विकण्यासाठी आलेली आहे. या प्रॉपर्टीच्या टेरेसवरून किंवा कव्हर टेरेसमधून डायरेक्ट तुम्हाला उडणारं विमान पाहायला मिळतंय. म्हणजे लक्षात घ्या, मस्तपैकी चहाचा आनंद घेत घेत संध्याकाळच्या वेळेस तुम्ही या विमानांचाही आनंद घेणार आहात. त्याचबरोबर याच्या आजूबाजूचा परिसर फुल डेव्हलप झालेला आहे. डांबरी रोड टच प्रॉपर्टी आहे. P M T bus stop, रिक्षा स्टँड वगैरे वगैरे सगळ्या काही गोष्टी हाकेच्या अंतरावरती आहे आणि दैनंदिन जीवनातील लागणाऱ्या सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावरती आहे. प्रॉपर्टी म्हणजे डांबरी रोड टच असलेल्या प्लॉटिंगमध्ये हे स्वतंत्र असं बैठक घर आहे आणि त्याचं भाडं सुद्धा तुम्हाला चांगलं मिळतंय. तर ही प्रॉपर्टी कुठे आहे, काय, या संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. पण अर्धवट माहिती घेऊन कृपया कॉल करू नका, पूर्ण माहिती घ्या आणि कॉल करा. नवीन व्हिडिओ नवीन प्रॉपर्टीचा नेक्स्ट येत आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून त्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
हे प्रॉपर्टी वाघोलीमधील या बसस्टॉपपासून अगदी हाकेच्या अंतरावरती असणार आहे. हा जो रस्ता गेलेला आहे याच रस्त्याने सरळ खाली गेल्यानंतर केशनन हा परिसर आहे. केशनन आणि वाघोली याच्या मधोमध आजचं स्वतंत्र असं घर विकण्यासाठी आलेलं आहे की ज्या घरापासून P M T bus stop अगदी जवळच्या अंतरावरती आहे. त्याचबरोबर एरिया जो आहे तो अतिशय छान पद्धतीने डेव्हलप झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. आपण या रस्त्याने सरळ जात असताना रस्त्याच्या दोन्ही बाजूनी तुम्हाला मोठमोठ्या बिल्डिंग्स, स्वतंत्र घरं, नवीन बांधकामं चालू असलेली सुद्धा पाहायला मिळतील. ही प्रॉपर्टी एवढ्या प्राईम लोकेशनला आहे की या प्रॉपर्टीपासून सर्व काही गोष्टी हाकेच्या अंतरावरती आहे. पुढे आल्यानंतर हा समोरचा डांबरी रस्ता तुम्हाला पाहायला मिळेल आणि याच डांबरी रस्त्या रोड टच समोरची असलेली ही श्रीराम पार्क सोसायटी पाहायला मिळेल. याच सोसायटीमधून आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे स्वतंत्र असं घर पाहायला मिळणार आहे. पण हा रोड तुम्ही पाहू शकता, सतत वाहणारा रस्ता असून हा रस्ता मोठा आहे. त्याचबरोबर याच मेन रोड टच हे प्लॉटिंग होतं. याच प्लॉटिंगमध्ये आता स्वतंत्र घरं असतील, मोठमोठ्या इमारती असतील, बिल्डिंग्स असतील झालेल्या पाहायला मिळतील. तर चला आपण आतमध्ये गेल्यानंतर आता हे घर पाहूया. जसं तुम्ही हे घर पाहण्यासाठी आतमध्ये जाल, रस्त्याच्या दोन्ही बाजूनी तुम्हाला नवीन घरं पाहायला मिळतील, बांधकामं चालू असलेली पाहायला मिळतील. ज्याने त्यांनी स्वतंत्र स्वतःची जागा घेऊन या ठिकाणी स्वतःचं बांधकाम केलेलं पाहायला मिळेल. या ठिकाणी भाडंसुद्धा चांगलं मिळतंय. या घराच्या आजूबाजूनी तुम्हाला मोकळी जागा सोडलेली पाहायला मिळेल. रस्त्याच्या समोर सुद्धा मोकळी जागा आहे आणि घराच्या चारी बाजूने सुद्धा मोकळी जागा सोडलेली आहे. या प्रॉपर्टीला चोवीस तास पाणी पुरल एवढं पाणी या ठिकाणी आहे असं ओनरने तुम्हाला सांगितलेलं आहे. ही प्रॉपर्टी प्राईम लोकेशनला असून तुमचे भाडेकरू या ठिकाणी अगदी सुखसुविधा युक्त राहणार आहेत, कारण की पाण्याची उत्तम सुविधा आहे.
ज्या काही गोष्टी लागतात दैनंदिन जीवनातील त्या संपूर्ण गोष्टी अगदी हाकेच्या अंतरावरती आहे. P M T bus stop जवळ असेल, रिक्षा स्टँड जवळ आहे, त्याचबरोबर तुमचं मॉल असेल, त्याचबरोबर दुकानं असतील, किराणा माल असेल, क्लासेस असतील, स्कूल असतील, कॉलेज असतील, हायस्कूल असतील, अगदी जवळच्या अंतरावरती आहे. ही प्रॉपर्टी वाघोली केशनंद रोडवरती असून डांबरी रोड टच असलेल्या प्लॉटिंगमध्ये आहे. या प्रॉपर्टीला सेपरेट मीटरसुद्धा आहे, सब मीटरसुद्धा आहे. या प्रॉपर्टीच्या समोरचा रस्ता अठरा फुटाचा असून ही प्रॉपर्टी सातशे पन्नास स्क्वेअर फुटाच्या प्लॉटवरती बांधलेली आहे. या प्रॉपर्टीवरती तुम्हाला फायनान्स लोनसुद्धा होईल असं ओनरने सांगितलेलं आहे. ही प्रॉपर्टी चांगलं उत्तम असं भाडं तुम्हाला मिळवून देणारी आहे. या ठिकाणी तीन वन बी एच के आहे, खाली एक वन बी एच के आहे, वरती आहे आणि त्याच्यावरती सुद्धा वन बी एच के आहे. त्याच्यावरती कव्हर टेरेस पाहायला मिळेल. या घराच्या आजूबाजूनी तुम्हाला स्वतंत्र अशी घरं झालेली पाहायला मिळतील. त्याचबरोबर नवीन बांधकामं चालू असलेली सुद्धा पाहायला मिळतील. तुम्ही या ठिकाणी वन बी एच केची साईज पाहू शकता. वन बी एच के अंदाजे या ठिकाणी त्यांनी सांगितल्याप्रमाणे पाचशे नव्वद ते पाचशे पंच्याण्णव स्क्वेअर फुटाचा असू शकतो, म्हणजे सहाशे स्क्वेअर फुटाच्या आसपास हा वन बी एच के आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पाहताल तर किचन आहे. किचनमधनं आतमध्ये गेल्यानंतर सेपरेट बेडरूम उजव्या बाजूला आहे. या ठिकाणी टॉयलेट बाथरूम आहे जे इंग्लिश कमोड असून कॉमन आहे. त्याचबरोबर वरती शॉवर आहे. पाण्याची उत्तम सुविधा असल्यामुळे तुमचे भाडेकरू या ठिकाणी आरामात राहू शकतात. म्हणजेच या ठिकाणी तुमच्या भाडेकरूंना पुरेसं असं पाणी मिळणार आहे. ओनरनी चोवीस तास पाणी असं सांगितलेलं आहे, त्यामुळे भाडेकरू या ठिकाणी तुमचे आनंदात राहणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही सुद्धा या ठिकाणी राहू शकता. तुम्हाला भाडेकरूंना पुरेसं पाणी, भरपूर असं पाणी या ठिकाणी आहे. दहा मिनिटात अठरा हजार लिटर पाण्याची टाकी खाली भरते, वरती दोन हजार लिटर पाण्याची टाकी आहे. त्याचबरोबर एरिया फुल डेव्हलप आहे आणि याच घराच्या टेरेसवरती गेल्यानंतर आजूबाजूचा परिसर पाहिला तर तुम्हाला या ठिकाणी घर घेण्याची इच्छा झाल्याशिवाय राहणार नाही. एरिया डेव्हलप आहे, आजूबाजूने सर्व काही घरं झालेली आहेत. मेन डांबरी रोड टच हा प्लॉट असून या प्लॉटिंगमध्ये असलेलं हे घर आहे. त्याचबरोबर या प्रॉपर्टीपासून खराडी I T park असेल, वाघोली असेल, केशनंद असेल, बऱ्याचशा काही गोष्टी, नगर हायवे असेल, अगदी हाकेच्या अंतरावरती आहे. डायरेक्ट घरावरून उडणारं विमान या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे संध्याकाळी चहा पिताना मस्तपैकी याचा एक आनंद तुम्ही घेऊ शकता. टेरेसवरनं हा व्ह्यू पाहिल्यानंतर तुम्हाला मजाच येणार आहे.
प्रॉपर्टीचे ओनर आहे, no agent no broker, direct मालकाशी कॉन्टॅक्ट करा. मालकाचा नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे. प्रॉपर्टी एवढ्या प्राईम लोकेशनला आहे की समोर या ठिकाणी बस स्टॉप आहे रस्त्याला आणि रोड टच हे प्लॉटिंग पडलेलं आहे सगळे या ठिकाणी.
हा, बस स्टॉप, बस टाटा आहे कंपनी.
आता तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये सगळे बंगले झालेत, घरं झालेत, स्वतंत्र घरं आहेत आणि ज्यावेळेस घरं होतात त्यावेळेस व्हॅल्यू ही आपोआप वाढत जाते. मित्रांनो, याच ठिकाणी याजवळ आमचा एक एन ए प्लॉट होता वाघोलीच्या ठिकाणी, पन्नास लाख रुपये गुंठ्याने तो प्लॉट होता आणि तो प्लॉट रिसेलला होता. तो पन्नास लाख रुपये गुंठ्याने होता, दोन गुंठ्याचा प्लॉट होता. पण त्या बजेटच्या जवळपास किंवा त्याच्या थोडा आसपास तुम्हाला डायरेक्ट त्याच बजेटमध्ये घर मिळतंय, ते पण एका गुंठ्यामध्ये.
आयती बांधलेली बिल्डिंग की ज्या ठिकाणी भाडं सुद्धा सध्या चालू आहे, त्याचं भाडं तुम्हाला चांगलं मिळतंय. भाडं काय मिळतंय सर या प्रॉपर्टीचं?
एकवीस हजार रुपये भाडे.
टोटल सगळं एकवीस हजार रुपये भाडं मिळतंय.
हां.
प्रॉपर्टीचा टोटल एरिया किती आहे?
अं, जागा आहे पाऊण गुंठा, साडेसातशे स्क्वेअर फूट जागा आहे.
हां हां
तीन वन बी एच के, पाचशे नव्वद पाचशे नव्वदचे तीन one B H K.
बर
Parking, four व्हीलरचे parking आहे.
बर फोर व्हीलर टू व्हीलर दोन्ही पार्किंग होऊ शकतं.
किंवा जर का आपण हा दोन्ही कार का आपण करू, आपल्या ती चार फूट जागा आहे रोडला अजून, पण आपण ते मध्ये घातलेले आहे.
पुढं रोड चार फूट आणि कडेने किती किती सोडले?
साईडनं दीड, इकडून दीड सुटले, इकडून एक सुटलं आणि मागच्याकडून दोन सुटले आणि समोरून तीन फूट आहे असे असं रोडला.
दोन सोडले, म्हणजे चारही बाजूनी जागा मोकळी सोडलेली आहे.
हो, चारी जागा सगळं आपली कंपाऊंड बिल्डिंग आहे.
बरं बरं आणि मेन रोडला आहे. या घराहून डायरेक्ट तुम्हाला विमान उडताना दिसतात.
मेन रोडला.
संध्याकाळच्या वेळेस मस्तपैकी चहा पिऊन तुम्ही या गोष्टीचा आनंद घेऊ शकता. एअरपोर्टच्या जवळ आहे, P N T bus stop जवळ आहे, रिक्षा स्टँड सुद्धा जवळ आहे आणि वाघोलीतला जो बस स्टॉप आहे तो सुद्धा हाकेच्या अंतरावरती आहे.
हो हो,
आणि हा ही जी प्रॉपर्टी आहे ही ज्या एरियामध्ये आहे ना, तो एरिया तुम्ही या ठिकाणी बघा, तुम्हाला आजूबाजूला सगळ्या मोठमोठ्या टाउनशिप झालेल्या पाहायला मिळतील.
एक दोन एक किलोमीटर आहे. वाघोली.
म्हणजे वाघोली हा जो परिसर आहे हा फार मोठ्या प्रमाणावरती दिवसेंदिवस डेव्हलप होत चालला आहे. लक्षात घ्या, ज्यावेळेस एरिया डेव्हलप होत चालतो, रेट वाढत चालतात. अशा कंडिशनला मला वाटतं या ठिकाणी पंचवीस तीस पस्तीस आर झोनच प्लॉट असतील.
हो हो हो
पंचवीस तीस पस्तीस लाखाने तुम्हाला आर झोन शेती ॲग्रिकल्चर प्लॉट पाहायला मिळतील. मेन रोडला प्लॉट आहे, मेन रोडला प्लॉट आहे, आतमध्ये कुठं नाही, मेन रोडला प्लॉटिंग आहे.
हो हो.
आणि त्या रोड लगत ह्या प्लॉटिंगमधले असलेलं बैठक या ठिकाणी तुमचं खराडी I T park असेल, वाघोली असेल, ह्या सगळ्या काही गोष्टी हाकेच्या अंतरावरती. खराडी किती अंतर?
खराडी चार किलोमीटर आहे, वाघोली एक किलोमीटर आहे, केसनंद एक एक मिनिटाच्या अंतरावर आहे.
एक मिनिटाच्या अंतरावरती. आता प्राईम लोकेशनला प्रॉपर्टी आहे.
पाऊण गुंठा आहे.
भाडं एकवीस हजार रुपये येतं आहे. सातशे पन्नास स्क्वेअर फुटाचा प्लॉट आहे. पुढे तीन फूट, इकडे एक फूट, इकडे दीड फूट आणि मग दोन फूट, चारही बाजूनी मोकळी जागा सोडलेली आहे.
हो हो, इकडं दीड पण मागं दोन फूट. दोन.
प्रॉपर्टीचं आयतं भाडं मिळतंय तुम्हाला. अशी प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंट करायला बऱ्याच लोकांनी कमेंट केलं की त्यांना डायरेक्ट मालक पाहिजे होता, ओनर पाहिजे होता आणि अशी प्रॉपर्टी हवी की ज्याचं आयतं भाडं चालू आहे. ते या ठिकाणी तीन फ्लॅट सहाशे स्क्वेअर फुटाच्या आसपास असतात, पाचशे पंच्याण्णव पाचशे नव्वद म्हणजे सहाशे स्क्वेअर फुटाच्या आसपास हे फ्लॅट आहेत आणि मोठे भव्य one B H K flat तुम्हाला मिळत आहेत.
हो हो, सहा. हो हो.
तीन तीन फ्लॅट आहेत. असलेली ही एका गुंठ्याच्या आसपास असलेली ही जागा आहे, त्याच्यावरती केलेलं हे बांधकाम आहे तीन फ्लोअरचं, बरोबर ना?
अठरा अठरा हजार स्क्वेअर फूटचे, अठरा हजार लिटरची पाण्याची टाकी, अठरा हजार लिटरची पाण्याची टाकी, बोरिंग आहे, ड्रेनेजची लाईन गेलेली, पाण्याची ग्रामपंचायत हा गेलेली आहे, ग्रामपंचायतची पाईपलाईन गेलेली, अजून आलेली नाही.
खाली अठरा हजार लिटर. बर हां, ड्रेसची लाईन पण गेलेली. अरे वा, हां,
मार्च एप्रिलमध्ये ते होणार आहे.
मार्च एप्रिलमध्ये.
रोडचं सँक्शन झाले की होणार आहे, सगळ्यांना दिलेला आहे अर्ज, काही अडचण नाही.
बर आणि वरती किती लिटरची?
तर वरची हे हजार लिटर दोन दोन टाक्या ते वर, हा दोन हजार, खाली अठरा हजार, स्टोरेजला अठरा हजार.
एक हजार लिटरची, दोन हजार लिटर, खाली अठरा हजार. पण पाण्याला फुल स्पीड आहे तुमच्या, पाणी फुल आहे, म्हणजे दहा मिनिटात टाकी भरते म्हणायची.
हा हा, पाणी आहे उन्हाळ्यामध्ये कमी जास्त काय काय नाही करणार आम्ही करतो.
म्हणजे पाणी सगळं चांगलं आहे आणि डेव्हलपमेंट चांगली आहे, आजूबाजूचं लोकेशन चांगलं आहे, मोठमोठ्या टाउनशिप, बिल्डिंग्स, बंगले, रो हाऊसेस याच्या आजूबाजूला होतात, मोठमोठे स्कूल आहे, कॉलेज आहे, हायस्कूल, या सगळ्या काही गोष्टी जवळच्या अंतरावरती.
सगळं जाऊ आणि टोटल वाळूमधलं बांधकाम आहे, टोटल लाल वीट आणि वाळू.
हां, वाळूमधलं आणि वीट वाळूमधलं बांधकाम आहे. लाल वीट वाळू ना, काय वीट अजून पडलेली या ठिकाणी, लाल वीट आहे आणि लाल वीट वाळू मधलं बांधकाम आहे, त्यामुळे सोडू नका.
हो हो, वाळूमधलं बांधकाम आहे.
एकवीस हजार रुपयाचं भाडं जवळजवळ या बिल्डिंगला येतंय तुम्हाला, बरोबर ना?
हो हो.
एकवीस हजार रुपयाचं भाडं या ठिकाणी येतंय. तर मालकांचा नंबर डायरेक्ट स्क्रीनवरती दिलेला आहे, डायरेक्ट त्यांच्याशी संपर्क करा. त्यांना अर्जंट ही प्रॉपर्टी विकायची आहे. आणि तुमची अपेक्षा काय, कितीपर्यंत विकायची?
पंचावन्न लाख रुपये फायनल.
पंचावन्न लाख रुपये फिक्समध्ये विकायची आहे, not negotiable, कमी नाही जास्त बी नाही, फिक्स प्राइस आहे पंचावन्न लाख. पंचावन्न लाख रुपयामध्ये सातशे पन्नास स्क्वेअर फुटाचा प्लॉट, त्याच्यावरती टोटल बांधकाम किती म्हणताय?
टोटल बांधकाम अठराशे बांधकाम आहे. तर त्याच्या खालचं पुन्हा ते नऊशे वेगळं, त्याच्या खालचं चौदा फूट खाली ना, खाली चौदा फूट घातलेलं आहे, ते वेगळं आहे.
हां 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 ते वेगळं, म्हणजे सा म्हणजे सातशे पन्नास स्क्वेअर फुटाचा प्लॉट, त्याच्यावरती तीन वन बी एच के, चोवीस तास पाणी मिळेल ह्या ठिकाणी अशी सुविधा, ड्रेनेजची सुविधा, लाईटचं कनेक्शन आणि घरावरनं विमान उडताना पाहायला मिळतील तुम्हाला. अशा प्राईम लोकेशनला प्रॉपर्टी आहे. तर वरती शेड मारले, प्लस वरती तुम्हाला शेड मारलेलं पाहायला मिळतं.
सामायिक सातबारा आहे.
हे आहे कव्हर टेरेस, वरती आल्यानंतर कव्हर टेरेस तुम्हाला पाहायला मिळतं. या ठिकाणी प्रॉपर्टीचं शेड मारलेलं आहे, म्हणजे वरती आणखी तुम्हाला पाहिजे तुम्ही चढू शकता.
सात मजलीचा प्लॅन आहे.
सात मजली,
सात मजलीचा आपला का प्लॅन आहे बिल्डिंगचा सगळा, अजून काढू शकता.
हा, पण दोन तीन मजली पुष्कळ झालं, तुम्हाला वाटलं तुम्ही चढू शकता असं ते म्हणतात. तीन मजली ऑलरेडी आहे, जी प्लस टू आहे. तर प्रॉपर्टी चांगली आहे, पंचावन्न लाख रुपये फिक्स कॉस्ट आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर डायरेक्ट मालकाशी संपर्क करा आणि या प्रॉपर्टीचा मालक.